मोठ्या शिलाई मशीनची सुई असते, योग्य पद्धतीने बदलली नाही तर तुमच्या सुई वारंवार तुटेल, मशीन मोठे टाके देईल, धागा सुटेल आणि कपडाही खराब होईल. म्हणून हा सर्व प्रकार टाळण्यासाठी सुई कशी योग्य पद्धतीने लावायची ते मी सांगणार आहे. इथे पहा, ही सुई आहे. मोठ्या शिलाई मशीनची सुई गोल असते, चारही बाजूनी सारखी दिसते, त्यात काही चपटी बाजू नाही. फक्त तुम्हाला हे समजत नाही की ती कशी सेट करायची. आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे की सुई कशी बरोबर सेट करायची. एकदा योग्य पद्धतीने सेट केली की तुमची मशीन एकदम व्यवस्थित चालेल आणि सुईही वारंवार तुटणार नाही. इथे मी सुई काढून दाखवतो. या नटला सैल करून आपण सुई काढतो. ही सुई तुटलेली होती, आता नवीन सुई लावायची आहे. पण त्यापूर्वी हे जाणून घेणे खूप महत्वाचे आहे की सुईचा सरळ आणि उलटा भाग कोणता. आता सुईतील खोलगट बाजू कुठे असते ते बघू. सुईला एकीकडे खोलगट बाजू असते. जिथे खोलगट बाजू आहे तो भाग बाहेरच्या बाजूला ठेवायचा असतो आणि दुसऱ्या बाजूला जो सपाट प्रकारचा भाग आहे तो मशीनच्या आतल्या बाजूला जातो. मी झूम करून दाखवतो. या बाजूला खोलगट दिसते आणि दुसऱ्या बाजूला सुई थोडी चपट्टी दिसते. ही चपट्टी बाजू आतल्या दिशेने असते, म्हणजे खाचा असलेली बाजू बाहेरच्या दिशेने, चपट्टी बाजू आतल्या दिशेने. सुई लावताना मशीनची सुई वरच्या टोकापर्यंत उचलून ठेवावी. सुई पूर्ण वरपर्यंत बसायला हवी, थोडी सुद्धा खाली राहू नये. आता सुई योग्य पद्धतीने बसवल्यावर हा नट घट्ट करा. अशा प्रकारे सुई लावल्यानंतर ती अगदी नीट चालेल, धागा तुटणार नाही, टॉप टाका लागणार नाही आणि सुईही वारंवार तुटणार नाही. मित्रांनो, आपल्या शिवण मशीनमध्ये सुई याच पद्धतीने लावा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.